Nallasopara विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार राजन नाईक यांनी नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात उड्डाणपुलांचा प्रश्न उपस्थित करून सभागृहाचं लक्ष वेधलं. वसई विरार परिसरात प्रचंड प्रमाणात लोकसंख्या वाढत आहे. वाढणारे नागरीकरण व वाढणारी वाहने लक्षात घेता पूर्व पश्चिमेला जोडणारे उड्डाणपूल होणे गरजेचे असल्याचे निदर्शनास आणून दिले. यासाठी चार उड्डाणपूल त्वरित होणे गरजेचे आहे, असे सभागृहात सांगितले.
अध्यक्ष महोदय, वसई विरार शहर महापालिका स्थापन 2009 मध्ये भूतपूर्व चार नगर परिषदा व परिसरातील 53 गावाचा समावेश घेऊन असणे. महापालिका क्षेत्राची सन 2011च्या जनगणनेनुसार 12,23,000 लक्ष इतकी लोकसंख्या असून सध्याची अंदाजे 30 लक्ष इतकी लोकसंख्या झाली असल्याने बाब समोर येणे. वसई विरार शहर महापालिका क्षेत्राचा नागरीकरणाचा विकास पाहता भविष्यात लोकसंख्या कित्येक पटीने वाढण्याची शक्यता निर्माण होणे. शहराच्या वाढत्या लोकसंख्येनुसार खाजगी प्रवासी तसेच मालवाहू वाहनांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असणे, परिणामी अस्तित्वातील रेल्वे ओव्हरब्रिजच्या मोठ्या प्रमाणात वाहतुकीचा ताण येत असण्याची बाब निदर्शनास येणे. ही बाब लक्षात घेऊन वसई विरार महापालिकेमार्फत सर्वसाधारण सभा ठराव क्रमांक 19 16/4/2015 अन्वये महापालिका क्षेत्राला चार विविध ठिकाणी रेल्वे ओव्हरब्रिज बांधकामासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडे प्रस्ताव सादर करण्यात आल्याची बाब निदर्शनास येणे. यामध्ये वसई येथील विराटनगर येथे पूर्व पश्चिम जोडणारा रेल्वे ओव्हरब्रिज, नालासोपारा येथील ओसवाल नगरी ते पूर्व पश्चिम जोडणारा रेल्वे ओव्हरब्रिज, नालासोपारा येथील अलकापुरी येथे पूर्व पश्चिम जोडणारा रेल्वे ओव्हरब्रिज, वसई येथील उमेळमान येथे पूर्व पश्चिम जोडणारा रेल्वे ओव्हरब्रिज या प्रमुख चार रेल्वे ओव्हरब्रिजचा समावेश असणे. मागील अनेक वर्षापासून या रेल्वे ओव्हरब्रिजची मंजुरी प्रलंबित असल्याने येथील नागरिकांमध्ये शासनाप्रती पसरलेले तीव्र असंतोषाची भावना लक्षात घेता सदरील चार रेल्वे ओव्हरब्रिजला राज्य सरकारने तातडीने मंजुरी द्यावी, यासाठी मी या औचित्याच्या मुद्द्यावर सभागृहाचे लक्ष वेधत आहे. धन्यवाद.